मी हडपसरहून बिलॉंग करते. मी असा रिझल्ट घेतला की एक पेशंट असा होता की दोन वर्षापासून त्यांना लिक्विडमधून सगळं अन्न देत होते.
हां
त्यांना म्युकोरमायसिस झाला होता, कोरोना झाला होता आणि पॅरालिसिस पण झाला होता आणि म्युकोरमायसिसमुळे त्यांचा डोळा पण काढून टाकला होता. आणि आम्ही त्यांच्या घरी गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं चहा प्या आणि जावा, आम्हाला काही सांगू नका याच्यातलं.
हां,
आणि पण त्यांच्या मुलांना आम्ही कन्व्हिन्स केलं आणि काही प्रोडक्ट दिले, तर आज तो माणूस स्वतःहून टॉयलेटला जातो आणि ते लोक आम्ही जेव्हा जातो तेव्हा प्रेमाने बोलवतात घरी आम्हाला.
इसको बोलते हैं boss result.
Sona, Ganoderma, spirulina, moringa plus आणि protein powder.
Yes, great great great. Next.
Myself Deepa Sonawane, Pune belong करते. सर, मी एक असा जबरदस्त रिझल्ट घेतला. बेड रिटर्न पेशंट होता, नाका आर्टिस्ट होतं पेशंटला, सी एल लंग कॅन्सर होता पेशंटला आणि पॅरालायसिस होतं पेशंट, बेडवरनं उठू शकत नव्हते. आपल्या अकाई सोना, गॅनोडर्मा टॅबलेट, गोआर वगैरे प्रोटीन पावडर हे दिलं आणि आपलं बॉडी मसाज ऑइल दिलं. राईट साईड पॅरालायसिस होतं पेशंट. पूर्ण पंधरा दिवसात सर पेशंटची बोटं हलायला लागली आणि पेशंट जागेवर उठून बसला. इतका जबरदस्त रिझल्ट आला होता.
Great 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 great.
आणि एक Ladies दोन वर्ष लग्नाला झाली, डॉक्टरांनी सुद्धा तिला सांगितलं होतं की तुम्हाला मूल होऊ शकत नाही. त्यांनी आशा सोडून दिली होती मूल होण्याची. मी त्यांना म्हटलं तुम्ही आशा सोडली, एक प्रोडक्ट यूज तर करून बघा, एक शेवटचा ट्राय म्हणून. सर त्यांना सहा महिने, आज सातवा महिना चालू आहे, ती लेडीज प्रेग्नेंट आहे.
वा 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 वा, ग्रेट ग्रेट ग्रेट. मेजर प्रॉब्लेम आहे इनफर्टिलिटी प्रॉब्लेम. दहा लग्न झाले ना तर त्यातल्या सहा जोडप्यांना मुलं होत नाही. सायन्स शॉकिंग आहे, शोधतायत प्रॉब्लेम, काय सोल्युशन द्यायचं आणि सांगतायत मॅडम असाच रिझल्ट मी पण घेतला होता, आम्ही पण घेतला होता. एका लेडीजला शुगर होते, इन्सुलिन होते, इन्सुलिन चार इन्सुलिन एका दिवसाला घ्यायचे, चार इन्सुलिन, दोन मांड्यामध्ये, दोन हातामध्ये. आणि इथलं पुण्यातलं भारती हॉस्पिटलला त्यांची ट्रीटमेंट चालू होती. बाळ पाहिजे होतं, डॉक्टर म्हणले एवढी मोठी शुगर आहे, इन्सुलिन शरीरामध्ये एवढा त्रास आहे, होऊच शकत नाहीये. आणि आपले प्रोडक्ट गेले, तीन चार महिने प्रोडक्ट वापरले, इन्सुलिन बंद झाले आणि दहा वर्षानंतर त्यांना प्रेग्नन्सी झाली आणि अकरा वर्षानंतर त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी आली बॉस, लक्ष्मी. आणि सगळ्यात भारी वाटलं होतं ज्यावेळेस अकरा वर्षानंतर मुलगी त्यांच्या घरामध्ये आली, आम्हाला भेटल्यानंतर सांगितलं सनेजच्या प्रोडक्टमुळे रिझल्ट आला, पण आमच्या बाळाचं नाव काय ठेवलंय आम्ही सर? म्हणलं काय? तर त्यांनी सांगितलं आमच्या मुलीचं नाव आम्ही ठेवलंय आकाई. याला म्हणतात रिझल्ट बॉस.
माझ्या मिस्टरांना बीपीचा त्रास होता, त्यांना फक्त काय सोना, गार्लिक टॅबलेट, गिलोय हे प्रोडक्ट दिले आणि आता त्यांची बीपीची गोळी बंद आहे.
हा, बीपीची गोळी होती, बंद झाली.
होती पंचेचाळीस एम जीची
पंचेचाळीस एम जी बीपीची गोळी बंद.
गोळी
बीपी वाले बीपी परमानंट बंद करना है तो सनएज के प्रोडक्ट यूज करो बॉस, बीपी परमानंट बंद.
बंद झाली.
Thank you.
Sir, मी शुगरवर एक रिझल्ट घेतला आहे.
हा
ज्या व्यक्तीला म्हणजे दोन हजार अठरापासून शुगर होती आणि शिवाय त्यांना इन्शुलिन पण चालू होतं, त्यांना आपण फक्त आकाई सोनं ज्यावेळेस दिली आणि अ, डायबोसुद्धा लिक्विड, डायबोसुद्धा टॅबलेट आणि नीम टॅबलेट या जे दिल्यानंतर एक महिन्यानंतर ते परत डॉक्टरकडे चेक करायला गेलेत.
हा,
जी दोनशे ऐंशी शुगर होती ती डायरेक्ट एकशे अठ्ठावीसवर आली आणि डॉक्टर म्हणले आता इन्शुलिन घ्यायची गरज नाही, इन्शुलिन बंद करा.
वा, great great great. Sugar major issue आहे, जगात नंबर एकला चाललोय आपण डायबिटीज मध्ये. आणि आता गव्हर्नमेंटला सगळ्यात मोठं टेन्शन आहे, काय माहितीये, दोन हजार तीस पर्यंत जर असंच शुगरचं प्रमाण वाढत झालं तर युद्धामुळे जेवढं टेन्शन ना देशाला, तेवढं टेन्शन आहे हे जे शुगर वाढत चाललंय. आणि आपल्या कंपनीचं काय मिशन? डायबिटीज मुक्त भारत. आणि प्रूव्हन आहे, लोकांना शुगर झाली तर बरी होत नाहीये, पण आपले प्रोडक्ट वापरून लोकांना परमनंट शुगर बरे झालेले पण सांगतायत. ग्रेट.
मी सुरेश टेमगिरे, शिरूरमधनं बिझनेस बिलॉंग करतो.
हा,
सर, ट्रिमेंडस रिझल्ट एक माझ्या शिरूरमध्ये मलठण गाव आहे आणि मीना थोरात म्हणून माझं कॅन्सरचं पेशंट आहे. दोनशे बासष्ट टाक्याचं ऑपरेशन आहे सर. इथं प्रत्येकजण बसलेले व्यवस्थित आहे का मित्रांनो? दोनशे बासष्ट टाक्याचं ऑपरेशन आहे आणि त्या दोनशे बासष्ट टाक्याचं ऑपरेशन करायला मॅडमनी घर बांधलेलं विकलं, त्याच्यानंतर वीस गुंठे जमीन पण विकली, टोटल खर्च केला वीस ते बावीस लाख रुपये. आणि त्यानंतर सुद्धा ऑपरेशन होऊन मॅडमला दहा हजाराच्या गोळ्या दर महिन्याला चालू होत्या सर. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण सप्लिमेंट दिले, अकाई सोना असेल, गोवार्का असेल, कुरकुमा टॅबलेट, गॅनोडर्मा असेल, हे सर्व दिल्याच्या नंतर विदिन दोन महिन्यामध्ये मॅडमच्या दहा हजाराच्या सप्लिमेंट बंद झाल्या.
यस,
मॅडम आपल्या समोर बसलेल्या आहेत आता. मी मॅडम का माइंड हँड
वा, मॅडम उभे राहा, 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 उभे राहा. मॅडम, सरांनी सांगितलं ते खरं आहे?
हो सर, खरं आहे.
तुमचंच दोनशे बासष्ट टाक्यांचं ऑपरेशन झाले मॅडम, दोनशे बासष्ट.
दोनशे बासष्ट टाक्याचं ऑपरेशन आहे. हो सर, खरं आहे. हो,
आणि सर सांगतायत तुमचं घर पण विकलंय, तुम्ही जमीन पण विकली, खरं आहे?
घर पण विकले, खरं आहे.
हा, मग सनेजचे प्रोडक्ट वापरून खुश आहे तुम्ही?
वीस गुंठ वीस गुंठे वीस गुंठे शेत विकले, आज अर्धा बांगलेला बंगला पण विकलाय.
अर्धा बांगल्याला बंदला विकलाय, वीस गुंठे जमीन विकली आणि एवढं मोठं दोनशे बासष्ट टाक्याचं ऑपरेशन, पण सनेजचे प्रोडक्ट वापरून गोळ्या बंद.
हा, एवढं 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 करून पण सुखी नव्हते, पण सनेच्या प्रोडक्टनी ना मी आता आहे ना एक पण केमिकलची टॅबलेट.
यस, इसको बोलते हैं बॉस सनेज की power. Thank you, thank you, thank you.
माझं नाव महेश गाडेकर आहे. मी नाशिकवरून बिलॉंग करतो. आपल्या प्रोडक्टचा रिझल्ट मी स्वतः माझ्या फॅमिलीसाठी घेतला आहे. मम्मीला थायरॉईडच्या गोळ्या चालू होत्या, दो दोन वर्षापासून गोळ्या चालू होत्या. डॉक्टरांनी सांगितलं की आयुष्यभर या थायरॉईडच्या गोळ्या चालू ठेवायला लागतील. पण ज्यावेळेस मी मम्मीसाठी आपलं जे किट होतं ते आयुर्वेदिक किट घेतलं, त्याच्यामध्ये ना नारीप्रिया, आकाई सोना आणि जे पण आर्थो किट होतं ते पण घेतलं.
हा,
तिला गुडघ्यांसाठी पण चांगला फायदा पडला आणि तिच्या थायरॉईडच्या ज्या गोळ्या दोन वर्षापासून चालू होत्या, विदिन तीन महिन्यात गोळ्या पूर्णपणे बंद झाल्या आहे आणि वेट लॉससाठी पण चांगला फायदा झाला आहे.
वा,
वडला वडिलांसाठी आर्थो किट घेतलं होतं, त्यांना पॅरालिसिस सांगितला होता, चालायला वगैरे प्रॉब्लेम होता. आर्थो किट चालू केलं, आकाई सोना चालू केलं, त्यांच्यानंतर त्यांना दोन ते तीन महिन्यामध्ये एकदम जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे.
नमस्कार सर, मी वर्षा टिळेकर.
फास्ट.
मी माझ्या घरातच आजीचा रिझल्ट घेतलाय.
हा
आमच्या आजीला दोन वर्षापासून ऐकायला येत नव्हतं.
हा
पन्नास साठ हजाराची मशीन लावून पण तिला ऐकायला येत त्र्याहत्तर.
आजीचं वय त्र्याहत्तर वर्षाची आजी, दोन वर्षापासून ऐकायला येत नव्हतं.
हो, आणि तिला मशीन घेतलं होतं, मशीननी पण ऐकायला येत नव्हतं.
हा,
आपलं फक्त नस्य ऑइल आणि गॅनोडर्मा टॅबलेट दिली तिला, आता मशीन ऐकता ऐकायला येते सर.
नमस्कार,
एकशे पन्नास रुपयाच्या नशा ड्रॉपनी कानातली मशीन गायब बॉस. खतरनाक रिझल्ट. वा
माझं नाव अनिकेत तापकीर. घरामध्येच एक रिझल्ट घेतलेला आहे मम्मीचा. तीनशे ऐंशी शुगर होती, एका महिन्यामध्ये एकशे पासष्ट वरती आली आणि जी शुगरची गोळी होती ती बंद झाली. इतका घरी आनंद झाला की नाही का तीनशे ऐंशी वरतून एकशे पासष्ट वरती जी शुगर आली आणि ॲलोपॅथीची गोळी बंद झाली फक्त एका महिन्यामध्ये.
वा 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 वा.
बार्शीहून आलो प्रवीण प्रकाश तुपे.
हा हा
माझ्या मुलाला अ, मेंदूचा नस दबलेली होती, पीडासत्व
मेंदूची शीर दबलेली होती मुलाची.
लहानपणापासूनच प्रॉब्लेम आहे त्याला.
हा
आता त्याचा पीडासत्व, अ, वेदामृत आणि आकाश सोना देऊन आज अ, गेले चार महिने झाले त्याला देतोय, एकदम क्लिअर आहे सध्या तो.
हाय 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 राहू दे, हाय. हा, मेंदूची शीर दबलेली होती, आपले प्रोडक्ट वापरून रिझल्ट आलाय.
हो हो.
ग्रेट, छान छान. नेक्स्ट.
Yes sir.
sir, माझं नाव Vrushali Wankhede.
हा
मी स्वतःच एक मिरॅकल रिझल्ट घेतलाय मिस्टरांचा.
हा
चौदा वर्षापासून ॲसिडिटीचा हायपर हायपर त्रास होता आणि चौदा वर्षाचा त्रास फक्त सनेजच्या प्रोडक्टनी चौदा दिवसामध्ये रिझल्ट आलेला आहे.
वा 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 वा. हायपर आपल्या
हायपर ॲसिडिटी म्हणजे जेव्हा पण त्यांना ब्रश वगैरे करायचे, त्याच्यानंतर पहिले उलटी करायचे, त्याच्यानंतर मग त्यांना नाश्ता पाणी जे पण असायचं ते असायचं. पण चौदा दिवसामध्ये मिरॅकल रिझल्ट फक्त सनेजच्या प्रोडक्टमध्ये घेतला.
चौदा वर्षापासूनचा Problem चौदा दिवसात सॉल्व्ह झाला.
Power of SunEdge product.
हे ताकद सनेजचे बॉस. आणि हायपर ऍसिडिटी लोकांना नॉर्मल वाटतं. ऍसिडिटी चार पाच दिवसापूर्वी माझे एक फ्रेंड आहेत, त्याचे वडील ऍसिडिटीचा त्रास होता, ऍसिडिटी मध्ये त्यांना स्ट्रोक आला आणि त्यांची डेथ झाली. फक्त
Hello
Hello sir.
Acidity डॉक्टरने रिझन सांगितलं.
मी लक्ष्मण चव्हाण औरंगाबादून बिलॉंग करतोय.
हा हा
माझ्या मिसेसचं वय पासष्ट वर्षाचं आहे आणि केस गळतीचा प्रॉब्लेम होता. इथं डोक्यावर जवळजवळ एक रुपयासारखा असा चट्टा पडला होता.
हा
परंतु मी सहज असा सिटी बसमध्ये येताना अजय सर भेटले, त्यांना मी विचारलं, ते म्हणे सर तुमचा प्रश्न सॉल्व्ह होतो आणि
अनोळखी व्यक्तीकडून प्रोडक्ट भेटले, मॅडमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तीन महिन्यामध्ये तिला केस पण आले आणि जे टक्कल पडलं होतं त्याच्यावर पण केस उगायला सुरुवात झालेली आहे sir.
प्रत्येक बायकोला असा नवरा मिळावा.
hello
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Thank you sir,
hello
चलो Next.
thank you. Yes.
Chhaya Fadale, भोसरीतून बिझनेस बिलॉंग करते.
हा
मी एक असा सुंदर रिझल्ट घेतलाय सर.
हा
या मॅडमला आहे ना सोरायसिस होता, दहा लाख रुपये खर्च केले, वीस वर्षापासून सोरायसिस होता तो.
हा हा
आपल्या प्रोडक्टनी फक्त दोन महिन्यामध्ये त्यांना इतका मस्त रिझल्ट आलाय. त्याच्यासाठी फक्त त्यांनी अकाई सोना, त्याच्यानंतर आपला
किती वर्षापासून प्रॉब्लेम होता?
वीस वर्षापासूनचा सोरायसिस होता सर.
वीस वर्षापासूनचा प्रॉब्लेम, ऑलरेडी दहा लाख रुपये खर्च, तरी पण बरा नाही. आणि सनेजचे प्रोडक्ट पोहोचले आणि सोरायसिस बरा झाला बॉस. ही पॉवर आहे आयुर्वेदामध्ये आणि सनेजच्या प्रोडक्ट मध्ये.
Thank you.
Great great.
Sir, मला डायबिटीस होती गेल्या दोन वर्षापासून.
हा हा डायबिटीस किती होता?
डायबिटीसुद्धा टॅबलेट तीनशे एक्क्याऐंशी होता स्टार्टला.
शुगर काय तुम्हाला?
हो, आणि एका महिन्यात सनेजचे प्रोडक्ट यूज करून माझा फक्त शंभरवर डायबिटीस आला आहे, म्हणजे नॉर्मल आलेला आहे.
हा
आणि दु आणि दुसरी गोष्ट, घरात माझ्या आईला दोन हजार नऊपासनं डायबिटीस होता.
वा,
तो मी अ, आत्ता गेल्या एक सहा महिन्यापूर्वी आईला औषधी डायबिटीस बरा झाला आणि महिन्याची कपाशी.
दोन हजार नऊ पासूनचा डायबिटिक, आईला प्रोडक्ट दिले आणि बरा झाला म्हणता तुम्ही. एक असं घर नाहीये ज्या घरामध्ये हेल्थचे प्रॉब्लेम नाहीत, बरोबर ना? प्रत्येक घरात मेडिकल आहे बॉस. एका एका घरात तीन तीन रिझल्ट सांगतायत. आणि लोक आहे ना, जो पैसे कमवतात ना त्याच्यात सगळ्यात मोठा वाटा हेल्थवर खर्च करतात. अग्री आहे का? तात्पुरतं सोल्युशन आणि परमनंट सोल्युशन सनेजचे प्रोडक्ट आहेत बॉस, लक्षात ठेवा. Yes madam.
hello, मैत्रिणीची मुलगी आहे सतरा वर्षाची.
हा,
तिला सतरा वर्षानंतर न कळलं की हृदयाला होल आहे आणि हृदयाचं होल एवढं मोठं आहे की अठ्ठावीस एम एमचं आहे.
हृदयाला होल अठ्ठावीस एम एम.
सतरा वर्षांनी समजलं.
हा,
मग दवाखाना केला, रुबी हॉलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. तीन महिने ट्रीटमेंट घेतली की ते लेवलमध्ये आल्यावर ऑपरेशन करणार. काही नाही झालं, अंगावरती पूर्ण सूज आली, चार पाच किलो वजन वाढलं.
रुबी हॉलला ट्रीटमेंट.
हो, आपले प्रोडक्ट दिले डॉ डॉक्टर मॅडमकडे गेल्यानंतर ना एक महिन्यामध्ये अख्खी अंगावरची सूज वसरली, वजन कमी झालं आणि ऑक्सिजन लेवल वाढली.
आपले प्रोडक्ट दिले त्यांना? हा,
जे लंग्सवर प्रेशर येत होता, ऑपरेशन ऑपरेशनसाठी घेत नव्हते, तर तो पण वाढला. आता हे तीन महिन्यांनी परत चेकिंगला बोलवले, लेवल पूर्ण झाली की ऑपरेशनला घेणार.
वा, ग्रेट,
Yes yes sir, good morning.
hello, माझ्या मिस्टरांचा रिझल्ट आहे केसांसाठी.
सुंदर, छान रिझल्ट. हा,
टोटल तेवीस वर्ष टोटल बॉडीवरती चाय हा इश्यू झालता, कुठेच केस येत नव्हते. आपले प्रोडक्ट पहिले अगोदर अं, आपल्या
साईचा प्रॉब्लेम होता, शरीरावर केस नव्हते तेवीस वर्ष.
केसच नव्हते तेवीस वर्ष. मिळेल ती ट्रीटमेंट केली सर आम्ही, जे भेटेल ते, अगदी खर्चाचा तर हिशोबच नाही ठेवला. पण आपल्या ह्या प्रोडक्टने फक्त एक तीन महिन्यात अगोदर डोक्याला जाणवलं का तर हेअर ऑइल वापरलं आपलं, आणि त्याच्यानंतर मग म्हटले हेअर ऑइलचं काम करते ते बाकीचे करू शकतात, म्हणून आम्ही टोटल सगळे सप्लिमेंट आणि घरातले पण सगळे शंभर टक्के बदलले आणि आता फुल सत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण रिझल्ट आहे टोटल बॉडीचा.
वा, ग्रेट रिझल्ट.
मुतखड्यावर स्वतःच्या मुलावर रिझल्ट घेतला. नऊ वर्षाचा मुलगा आहे, त्याला पंधरा दिवसामध्ये फरक पडला.
हा,
आकाई सोना आणि आपलं तुलसी ड्रॉप घेतलं, अठरा एम एमचा खडा त्याचा पडला बाहेर.
किती एम एम?
अठरा एम एमचा खडा, अठरा अठरा one eight.
अकरा एम एम, अठरा M M.
Yes sir, yes.
बापरे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अठरा एम एमचा किडनी स्टोन, ग्रेट.
मी माझ्या स्वतःवर चार रिझल्ट घेतले सर.
चार स्वतःवर. हा, सांगा पटपट.
येस. पहिला रिझल्ट पी सी ओ डीचा, आठ वर्ष झाले मला प्रॉब्लेम होता, सहा महिन्यातून एकदाच प्रॉब्लेम यायचा.
हा,
तर आकाई सोना नारीप्रिया मला सातच दिवसात रिझल्ट आला.
ग्रेट.
दुसरा गुडघ्यावर घेतला, अं, गुडघा दुखत होता त्याला पण आकाई सोनाच घेतला मी. आणि अं, तिसरा वजन कमी झालं माझं. सख्या भावाला रिझल्ट घेतला सर, नऊ वर्ष झालं त्यांना बाळ नव्हतं, तर त्यांना आकाई सोना, टॅमॅक्स प्लस, टॅमॅक्स टॅबलेट ते सर
हा, सख्या भावाला नऊ वर्ष बाळ नव्हतं, आपले प्रोडक्ट दिले, मग
नऊ वर्ष. हो, आता पाचवा महिना चालू आहे सर.
अरे बापरे, ग्रेटच रिझल्ट.
मी अलका ठोकळे. माझे मिस्टर डॉक्टर आहेत, मुलगा पण डॉक्टर आहे. मला चार वर्ष झाले मी तिखट खाऊ शकत नव्हते, ॲसिडिटी होती, ओव्हरीला सिस्ट होतं.
मिस्टर डॉक्टर, मुलगा डॉक्टर, तरी पण चार वर्ष तिखट खाऊ शकत नव्हत्या, कळलं का? हा,
माझा वीस दिवसामध्ये ओव्हरीला सिस्ट होतं, जे ऑपरेशन सांगितलं होतं ते गेलं वीस दिवसामध्ये. आणि मी आता तिखट खाऊ शकते, जी चार वर्ष तिखट अजिबात खाऊ शकत नव्हते.
आणि डॉक्टरांकडे तुम्ही गेले का नाही?
चार वर्ष झाले ट्रीटमेंट चालू होती घरात नाही, बाहेर.
घरातच? हा, पण डॉक्टर होते ना मुलगा, मिस्टर.
आणि आता हीच औषधं मी माझ्या वडिलांना चार स्टेन आहेत त्यांनाही चालू केली, सासऱ्यांना किडनी कॅन्सर आहे त्यांनाही चालू केली.
वा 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 वा, great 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 great.
hello hello, मी रेवती आशिष चौधरी अमरावतीहून बिलॉंग करते.
हा हा
मी सर स्वतः सरकारी नर्स आहे.
हा
मला पीसीओडीचा आणि वेट लॉस होतं, तर मी वेट लॉसवर मेटोलाइट घेतली आणि पीसीओडीसाठी नारीप्रिया आणि नारीसत्व ही टॅबलेट घेतली.
माईक.
हॅलो.
मला एका महिन्यामध्ये रिझल्ट आलेला.
वा वा वा, स्वतः नर्स आहेत आणि स्वतःला रिझल्ट आलाय. वा छान.
हॅलो, मी माझ्या फ्रेंडवरतीच रिझल्ट घेतला आहे सर.
हा हा
अ, त्यांना नऊ महिन्यापासून थायरॉईडचा खूप त्रास होता, म्हणजे अगदी झिरो लेवलवर, आणि डॉक्टरांनी त्यांना गोळ्या दिलेल्या, दिवसातनं तीन गोळ्या ते घ्यायच्या.
हा
तर आपले जे न्यूट्रिशन आहे त्यातनं आरोग्यवर्धिनी वटी, ॲलोत्रिफळा, ॲसिडिटीचाही खूप त्रास होता त्यांना, आकाई सोना असा त्यांना विकनेसपणा खूप होता, डिप्रेशनमध्ये गेले होते. तर त्यांना आता ऐंशी टक्के त्यांना बरं वाटतंय आणि ज्यांचा रिझल्ट घेतलाय ते माझ्या जवळच बसलेत, तर त्यांना खूप चांगला रिझल्ट आलाय.
मॅडम खरं आहे का हे सांगतायत ते? माईकमध्ये सांगा एकदा.
हो, सगळं खरंय.
म्हणजे मॅडमने जो रिझल्ट घेतला तुमच्यावर घेतलाय?
हो हो, हो हो हो, मी वापरलेत आणि मी सुद्धा एक ॲडव्होकेट आहे.
नक्की खुश आहे तुम्ही प्रोडक्ट वापरून मॅडम? खुश आहात का तुम्ही?
हो, खूप.
वा, thank you, great.
आणि सर सेकंड रिझल्ट मी माझ्या घरातही घेतला आहे, मिस्टरांना वेट लॉससाठी दिलं आहे आपलं वेट लॉस मेडिलाईट किट आकाई सोना, तर त्यांचंही एका महिन्यात चार किलो वेट कमी झालं आहे. आणि मी माझ्या मुलीलाही रिझल्ट घेतला आहे, पिडिया सत्व, कोलेस्ट्रॉम आणि व्हिटॅमिन डी थ्री घेतलं आहे, तिचं वजनही वाढलं आहे आणि तिची प्रतिकारशक्ती ती पण खूप जबरदस्त आहे.
वेट कम करना है तो सनेज, वेट बढ़ाना है तो भी सनेज, हेल्थ का कौन सा भी प्रॉब्लम हो उसका सॉल्यूशन सनेज.
आणि याच्या व्यतिरिक्तही पण सर रिझल्ट घेतलेत मी.
वाह, ग्रेट.
आज प्रत्येक लेडीजला माझा मेसेज आहे, आज इथे सत्तर टक्के लेडीज आहेत, तर सगळ्यांनी ऐका बघा, आपण स्वतःची काळजी घेत नाही, पण आता प्रत्येक लेडीजने स्वतःची काळजी घ्या. मला दोन वर्षापासून हिस्टेक्टॉमी म्हणजे त्रास होता, वाईट वाईट डिशेस वगैरे प्रॉब्लेम जो होता सर, आठ पिशवीला गाठी सांगितल्या होत्या डॉक्टरांनी, आठ गाठी सांगितलं होतं, ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
हा, किती गाठी? हा,
मी आपल्या सन आकाई सोना, नारीप्रिया, स्पिरुलिना, मॉरिंगा आणि तुलसी ड्रॉप हे प्रोडक्ट यूज केले.
माईक जवळ धर.
सहा महिन्यानंतर सर रिपीट सोनोग्राफी केली. डॉक्टर म्हटले कुठल्या डॉक्टरांनी तुम्हाला सो ऑपरेशन करायला सांगितलं, आता तर तुमच्या गा गाठी वगैरे काहीच नाही आहे, एवढा जबरदस्त रिझल्ट.
ऑपरेशन कॅन्सल. वा वा वा.
आणि अजून एक रिझल्ट की माझी अन्ननलिका जी आहे, आपण नॉर्मल रेंजमध्ये कसं ओपन क्लोज होत असते, माझी पूर्ण अन्ननलिका आहे ती ओपनच आहे, क्लोज होत नाही, कारण खाल्लेलं अन्न बाहेरच पडायचं सर. आपलं ॲलोत्रिफळा आणि ॲलोवेरा ज्यूस कंटिन्यू मी घेते सर, मला ॲसिडिटीचा त्रास नाही, काही नाही. आणि जो मला कंटिन्यू वॉमिटिंगचा त्रास होता तो पण बंद झाला.
कुणाची अन्न नलिका?
माझी स्वतःची सर, हे माझे रिझल्ट हे मी सांगेन खरं सर, मी रिपोर्ट आहे सर माझ्याकडे, कुणाला विश्वास नसेल माझ्या फोनमध्ये येऊन चेक करा, माझ्याकडे स्वतःचे सेल्फ रिपोर्ट आहे.
खरं खरं, कुणाची शपथ? <laughs> ग्रेट. वा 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 वा, जोरदार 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 टाळ्या, जोरदार.
त्यामुळे आज प्रत्येक लेडीजने स्वतःची काळजी घ्या, लेडीज सेफ, अख्खा घर सेफ.
यस, वा वा, घरातली लक्ष्मी सेफ, अख्खा घर सेफ.
हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार सर, मी रामनाथ शिरसाट, आळंदीवरनं बिझनेस बिलॉंग करतो सर. गेल्या एक वर्षापासून मी सनेजमध्ये आहे.
माझ्या फॅमिलीतील अ, मी कमीत कमी चार रिझल्ट घेतले. आईच्या गुडघ्याचं ऑपरेशन टळलं, वडिलांची शुगर नीट झाली. माझं एक छोटं बाळ आहे दोन वर्षाचं, त्याची इम्युनिटी सिस्टम खूप लो होती. आपलं कोलेस्ट्रॉल टॅबलेट आणि प्रॉडक्ट देऊन इम्युनिटी सिस्टम स्ट्रॉंग झाली, त्याचा दवाखाना बंद झाला, त्याला सारखी ताप येत होती.
चला,
दुसरी गोष्ट, मिसेसला चक्कर येत होती, ती पण नीट झाली. वापरतो.
यस, एका घरात चार रिझल्ट घेतलेत. एका घरातले जर चार लोक आजारी असतील तर घरात कशी
हॅलो.
माझं नाव Myself myself Godavari Ghotkar.
कंडिशन असणार विचार करा.
मी आळंदीवरून बिझनेस बिलॉंग करते.
हा
सर, माझ्याकडे खूप सारे रिझल्ट, पण मी त्यातले दोन तर अ, खूप दिवसांची पी सी ओ डीचा प्रॉब्लेम होता आळंदीमध्ये केळगावला.
नाही, दोनच सांगा फास्ट.
गर्भपेशीचं ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरने, ने- सतत सप्लिमेंट काय सांगितलं होतं, गाठी झाल्या होत्या. तर ते बोलले ऑपरेशन शिवाय पर्याय नाही. आपलं फक्त नारीप्रिया आणि सिबकथॉन कॅप्सूलनं त्यांना रिझल्ट आलाय सर. तीन महिन्यात रिझल्ट आला, सायकल रेग्युलर झाली. आणि अजून एक रिझल्ट सर, एक लेडीज आहे का तिच्या स्किनला एवढा प्रॉब्लेम का अक्षरशः नातेवाईकात सुद्धा जाऊ शकत नाही, चोवीस तास रडणं होतं तिचं.
वा,
तर तिला फक्त आपल्या चारकोल फेस वॉशनं आणि नाईट क्रीमनं एवढा छान रिझल्ट आलाय सर.
चारकोल फेस वॉश आणि नाईट क्रीमनी रिझल्ट आलाय फक्त.
क्रीमने रिझल्ट आलाय सर. तर तिचं एक लाखाचं ऑपरेशन वाचलंय सर.
वा, ग्रेट ग्रेट ग्रेट.
माझं नाव माझं नाव संगीता बाळासाहेब आवताडे.
हा हा
मी कांचन उरुळीला व्हेरिकोज वन्सीवरती त्या माणसाला बसता पण येत नव्हतं, त्यांचे पूर्ण पाय आता एकदम क्लिअर झाले.
हा, वा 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 वा, ग्रेट.
माझी मुलगी तीन वर्षाची असताना तिला बालदमा झाला.
आवाज आवाज माईक.
दोन पंप पण चालू होते तिला, बरेच दिवस चालू ठेवावं लागणार आहे ते पंप. पण मग आपले बालदमा होता, बाल तीन वर्षाची असताना होता तिला.
कशाचा त्रास होता मुलीला? बालदमा.
तर आत्ताच आपले प्रोडक्ट घेतले सर, तिला एकदम छान रिझल्ट आलाय.
वा, ग्रेट ग्रेट ग्रेट. बोला.
मला पंधरा वर्षापासून अस्थमाचा त्रास होता. या माझ्या गोळ्या मी जवळ ठेवल्या.
ए दाखवा, ए कॅमेरावाले बघा इकडं.
हो का, तीन महिन्यापासून आपली अकाई सोना ओमेगा थ्री सिक्स नाईन घेतोय. चार म्हणजे पाच वेळा गोळ्या घ्यायला लागायच्या, आता फक्त जवळ ठेवतोय, काही त्रास होऊ नये म्हणून. Really thank you SunEdge. Thank you sir.
वा, पंधरा वर्षापासूनचा त्रास.
हॅलो सर.
वा,
सर, सोरायसिसवरती मी युनिक रिझल्ट घेतलेला आहे. गेले आठ वर्षापासून पेशंटला खूप त्रास होता सोरायसिसचा.
कॅमेराच्या मागे दाखवा.
बँकेमध्ये कॅशियर होते ते, तर आठ वर्षापासून खूप त्यांनी खर्च केला होता बाहेर.
हा,
पण आपलं सनेजचं आकाई सोना, पिसोरेलिक स्कीम, गोअर्क आणि ब्लड प्युरिफायरनी आपण फक्त आणि फक्त एक महिन्यामध्ये रिझल्ट घेतला आणि तीन महिने कंटिन्यू करून त्यांना पूर्णपणे बरे केलेले.
सोरायसिसचा रिझल्ट.
येस सर, आठ वर्षापासून त्रस्त असलेले हे आपली सनेजची ताकद सर.
वा, आठ वर्षापासूनचा सोरायसिसचा रिझल्ट बरा झाला. Great great great.
Yes yes sir.
Next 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 fast.
नमस्कार सर, मी अनिकेत शिंदे, सातारमधून बिझनेस बिलॉंग करतो. मी माझ्या वडिलांवरती एक रिझल्ट घेतलाय.
हा
माझ्या वडिलांना मणक्याची शीर दबली होती, चालायला बी जमत नव्हतं, पूर्णपणे एका स्टेजवर म्हणजे झोपून असं थांबायला लागत होतं. आपल्या सातारच्या वेलनेस सेंटरमध्ये त्यांचं पाच दिवसाचं पंचकर्म केलं आणि पूर्ण ट्रीटमेंट आपण आपल्या सनेजमधून केली, तर आत्ता माझे वडील पूर्णपणे बरे झालेत आणि ते हां आणि ते आत्ता स्वतःहून चालतात, फिरतात आणि शेतामध्ये पण फिरायला जातात.
हा, तुमचे वडील. वा, ग्रेट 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 ग्रेट. छान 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 छान. चलो बोला.
हॅलो, माझं नाव कविता जगताप आहे.
हा
मी पडले होते, बरगडीला मार लागला होता.
हा,
सनेजचं प्रोडक्ट यूज केलं, आठ दिवसात मला रिझल्ट आला.
वा वा वा, छान छान छान.
नमस्कार सर, मी पूजा बोर मंचरमधून बिलॉंग करते.
सर मी शेती.
माझा स्वतःचा रिझल्ट लहानपणापासून मला चक्कर येणं, डोकेदुखीचा आणि पोटामध्ये आतडे एकमेकांना चिकटलेले होते. मी फक्त सनेजचा, माझा स्वतःचा, मी फक्त सनेजचा आकाश सोना यूज केला आणि माझ्या पूर्ण आजारांवरती मला रिझल्ट भेटलाय.
कुणाला? हा, पूर्ण बरा झालाय. वा,
पूर्ण सगळे आतडे चिकटले होते ते सगळे इन्फेक्शन क्लिअर झाले.
पोटामध्ये आतडे एकमेकाला चिकटलेले होते.
पहिल्या पहिल्या मुलाच्या वेळेस, मुलीच्या वेळेस, सिझरच्या वेळेस डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही परत नाही का चान्स घेऊ शकत नाही, तुमचं पोटामध्ये इन्फेक्शन आहे.
हा,
आणि जेव्हा मला सेकंड बेबी राहिलं त्या सिझर चालू असताना मी डॉक्टरांना विचारलं की माझं इन्फेक्शन गेलं आहे का क्लिअर? डॉक्टर म्हणले पूर्ण इन्फेक्शन क्लिअर झाले.
वा, ग्रेट, जबरदस्त रिझल्ट.
मी फार्मिंगमध्ये पेरू या फळबागावरती रिझल्ट घेतलाय.
रिझल्ट कुठं कुठं?
पेरू या फळबागावरती लोणंदमध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये.
लोणंद मध्ये पेरूवर रिझल्ट घेतलाय.
हा, तर ते माझ्या मित्राची पेरूची बाग होती.
काय?
त्यांनी दीड वर्ष झालं पेरूची बाग केली होती, पण पेरूच्या बागेमध्ये वीस ते पंचवीस झाडं अशी होती की त्यांना कधीच त्या झाडांना फुलकळी आली नाही किंवा त्याची ग्रोथ झाली नाही.
हा हा हा
तर आपल्या जे बेसिक प्रोडक्टवर दिले होते सॉईल केअर, सनगार्ड आणि सनस्टिक, हे बेसिक दिल्यानंतरनं आपण त्यांना फ्रूट किट दिलं. त्याच्यानंतर त्यांना आठवड्यामध्ये त्या झाडांची ग्रोथ आणि त्या झाडांना फुलकळी आणि फळं धरायला सुरुवात झाली.
वर्षा टिळेकर, सासवडवरून बिझनेस करते सर. टोमॅटो आणि डेमशाला रिझल्ट घेतलाय आपल्या ॲग्रीवरचा.
हा
आता मे मध्ये अवकाळी पाऊस झाला, त्यांचं सगळीकडे शेतीचा भाग आहे आणि फक्त त्यांनीच एका शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून आपले शेतीचे प्रॉडक्ट घेतले होते डेमशे आणि टोमॅटोसाठी.
हा
सगळ्यांचे प्लॉट गेले सर, त्यांचे राहिले. त्यांना डेमशेचे तीन लाख रुपये झाले आणि टोमॅटोचे अडीच लाख रुपये झाले. त्यांनी पुढे चाळीस शेतकरी दिले सर.
वा, अडीच लाख. हा वा, माती वाचवा, शेती वाचल, शेती
सर
शेती वाचवा.
वाचला शेतकरी वाचणार आणि शेतकरी जगाचा पोशिंदा आहे बॉस, बरोबर ना?
येस.
आणि भारतामध्ये सेंद्रिय शेतीवर काम करणारी number one company boss, SunEdge marketing.
नमस्कार सर, माझं नाव अजय राठोड, मी छत्रपती संभाजीनगरहून बिझनेस बिलॉंग करतो.
जोरदार टाळ्या. हा,
आज पूर्णपणे ॲग्रीवर काम करतो, सिटी बसला कंडक्टर होतो, जॉब सोडून दिलाय आणि आज शेतीवर काम करतो सर. आज छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री भागामध्ये सर अद्रकीसाठी लोक दोन दोन तीन तीन चार चार लाख रुपये एकराला खर्च करतात, पण आजची कंडिशन अशी आहे सर, दोन वर्षापासून अद्रक पीक येत नाही आणि आलं तरी त्याला सड लागते. या पित्राचा महिना चालू आहे सर, सड लागल्यामुळे अद्रक पूर्णपणे पाण्यातून जाते. पण आपण आताच पंधरा दिवसामध्ये रिझल्ट घेतलेला आहे. सॉईल केअर, सनगार्ड, सन महाराजा आणि फवारणीसाठी सनबूस्ट आणि सन मॅजिक हे याची आपण एक फवारणी एक आळवणी केली आणि अद्रकीची पूर्णपणे सड थांबली सर आणि आता स्टेबल झाली. त्या भागामध्ये ऐंशी टक्के प्लॉट गेलेले सर अद्रकीचे.
वा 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 वा, great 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 great.
Myself Sameer Godse. अ, मी सोळूमधून कांद्यासाठी रिझल्ट घेतला माझा स्वतःचाच. सगळ्यात पहिली बीज प्रक्रिया केली होती. बीज प्रक्रिया केल्यानंतर अ, कांद्याची लागवड केली आणि कांद्याची लागवड केल्यानंतर जसं की दरवर्षी केमिकलची खतं वापरल्यानंतर कांदा पूर्ण सडतो, वल्ला होतो आणि आज उत्पन्न पण वाढलं, रिझल्ट पण छान आला. आणि आज पाहू शकता कांदा हा सेंद्रिय कांदा आहे पूर्णपणे आणि ऑर्गॅनिकमध्ये असल्यामुळं हा म्हणजे गावरान कांदा आहे, नाशिक कांदा नाही. आणि दुसरा रिझल्ट घेतला मी क- वांग्याच्या पिकावरती.
वा,
आज सॉइल केअर सनगार्ड खाली सोडलं होतं, वांग्याची हाईट आत्ता माझ्या खांद्यापर्यंत आहे. म्हणजे असं वाटतं की काही शिडी लावून वांगे तोडायची काय, एवढी हाईट झाली. इतका छान रिझल्ट आहे, जबरदस्त प्रोडक्ट आहे सनेजचे, सगळ्यांनी वापरू शकता.
आहा, इसको बोलते रिझल्ट.
मी ऋषाली वानखडे. मी एक चार हजार झाडांवरती अ, आंब्याच्या झाडावरती रिझल्ट घेतलाय. अ, गुजरातमध्ये मी प्रॉडक्ट दिले होते. जवळपास चार हजार जे झाडं होती त्या झाडांचा जो मोहर होता तो अजिबात म्हणजे राहत नव्हता. जसं की अ, अ, दव होते, ते देव दव पडल्यानंतर तो पूर्ण जो आहे मोहर जो असतो तो पडला होता.
मोहर मोहर मोहर, हा,
म्हणजे चार हजार झाडांना जेव्हा सनेचे प्रॉडक्ट पोहोचले त्या व्यक्ती एवढे खुश झाले, जवळपास दीड लाखाचे प्रॉडक्ट त्या व्यक्तींनी माझ्याकडनं घेतले आणि आता एवढे हॅपी आहेत की कंटिन्यू आपल्या सनेचे प्रॉडक्ट यूज करतात.
वा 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 वा.
Thank you SunEdge.
मायसेल्फ श्रद्धा आढळराव. मी माझ्या स्वतःच्याच वावरामध्ये रिझल्ट घेतला. आमच्या वावरामध्ये गहू या पिकासाठी बाहेरचे केमिकलचे प्रोडक्ट वापरले तर तीन ते चार पोती गहू व्हायचा, पण म्हटलं सनेजचे प्रोडक्ट आले ते आम्ही सनेजचे प्रोडक्ट यूज केले आणि त्याच वावरामध्ये आम्हाला गहू झाले दहा पोती आणि ते पण ऑर्गॅनिक. आणि माझा वावरातला गहू पाहून आजूबाजूचे लोक पण म्हटले तुमचा ह्या वर्षीचा गहू कसा काय एवढा छान आहे, तर त्यांनी फक्त वावरातला गहू पाहून त्यांनी पण प्रोडक्ट घेतले आणि त्यांचे पण वावरातले रिझल्ट एवढे छान आले, ते कंटिन्यू प्रोडक्ट माझ्याकडनं घेतात. एवढा छान organic Result आला.
Yes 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 yes. सेंद्रिय शेती काळाची गरज आहे हे विसरू नका. नाशिकमध्ये मला एक शेतकरी भेटले, म्हणले सर मी सतरा वर्ष माझ्या शेतामध्ये द्राक्ष पिकवतो. मग मी म्हणलं काय? म्हणले सतरा वर्ष माझ्या शेतामध्ये द्राक्ष पिकवतोय, पण माझ्या शेतातलं द्राक्ष माझ्या मुलांनी अजून एकदा पण खाल्लं नाही. विचार करा. पण म्हणलं हे कुठेतरी विकलं ना, बाकीच्या मुलांनी खाल्ले ना, म्हणजे स्वतःच्या शेतात जे पिकवलं जातं ते खाऊशी पण वाटत नाही, पण ते लोक खाल्लं जातं, बरोबर ना? मार्केटची कंडिशन एकदम भयानक आहे मित्रांनो, त्याच्यामुळं काळाची गरज आहे सेंद्रिय शेती, विसरू नका. यस,
भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे, बरोबर. शेतात जे पिकल ते आपल्या घरात येतं. तर मी एक नर्सरीत रिझल्ट घेतला आहे. त्यांना सनस्टिक हे दिल्यानंतरून त्यांनी चार दिवसात बाकीचे ॲग्रोचे आपले प्रोडक्ट घेत आणि एका भाताच्या शेतीमध्ये त्यांना सनगार्ड आणि सॉईल केअर दिल्यानंतरून आठ दिवसात पूर्ण त्यांची शेती अशी टवटवीत दिसत होती. हे ऐकल्यानंतरून छान वाटतं ना.
हा
नमस्कार सर, मी संतोष एकडे शिरूरवरनं बिझनेस करतो.
हा
सर, विषय असा होता की आता सध्या पाठीमागे एक महिन्यापूर्वी कारल्याची लागवड चालू होते.
हा,
आमचं माझं जे जावई आहे त्यांनी कारलं लावायचं ठरवलं, पण कारल्याचं बी त्यांनी एका दुकानदाराकडनं विकत घेतलं आणि दुकानदाराने हे ठरवलं की ठीक आहे, यांनी कारल्याचा प्लॉट लावला तर माझे पण खतं याला जातील. खात्रीचं बी आणलं, खात्रीचं बी लावलं, जे बी यांनी लावलं तेच दुकानदाराने लावलं, परंतु मी माझ्या जावयाला कन्व्हिन्स केलं आणि त्यांच्या कारल्याच्या प्लॉटसाठी आपले सनेचे खतं दिले. तर जावई थोडं कन्फ्यूज झालं, बा तो खताचा दुकानदार आहे, त्याचे कारले चांगले येणार. तर मी त्यांना एक कमिटमेंट केलं की आपण असं करूयात, त्यांनी कारल्याचा प्लॉट लावला आहे, आपणही लावला आहे, तुम्ही त्यांना बोलू नका, जे प्लॉट कुणाचा चांगला आहे तो आपण ते पाहू. सर, आता आठ ते दहा दिवसापूर्वी खूप पाऊस होता, वातावरण खराब होतं, त्यांच्यावरती व्हायरससारखे पिवळं पिवळे पानं झाले. पण सर आपल्या प्लॉटवरती अख्ख्या बागेमध्ये तीस गुंठ्याचा प्लॉट आहे, एक पानसुद्धा पिवळं नाही झालं आणि सगळा बाग फुलून गेलाय सर.
वा, इसको इसको बोलते रिझल्ट. आता काही लोक म्हणतात आम्ही शहरामध्ये राहतोय, आम्ही शेती करत नाहीये, आम्हाला काय या रिझल्टचा फायदा, आम्ही थोडी शेती करणार आहे, आमच्या मुलं थोडी शेती करणार आहेत. पण शेती थांबली ना तर सगळं थांबणार आहे, बरोबर ना? शेतामध्ये उत्पादनच झालं नाही तर काय खाणार आपण? आपले पैसे का घरं का फॅन चावू जाऊन खाणार? शेती वाचणं गरजेचं आहे, शेतकरी वाचणं गरजेचं आहे, बरं राईट ना? बघा ना एवढे सुंदर रिझल्ट लोक सांगतायत यार, खरंच.